सरकारचा निषेध असो. अन्याय करणाऱ्या सरकारचा निषेध असो.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
निषेध असो.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
अन्याय करणाऱ्या सरकारचा अन्याय करणाऱ्या सरकारचा.
निषेध असो.
बिलकुल आम्ही सहन करणार नाही. आमचं दालन आम्हाला मिळालंच पाहिजे.
तो टेबल डाल के बैठेंगे बाहर जब तक मिलता नहीं रूम.
खासदार जेव्हा पहिल्यांदा निवडून आला, तुम्ही त्यांना दुसऱ्याच दिवशी चेंबरची चाबी त्यांच्या हातात दिली. एक बुद्धिस्ट खासदार आमचा निवडून आला, यावर तुम्ही सगळे जे अधिकारी लोक आहेत हे अन्याय करताय आणि आमच्या ताई पाठराखण करताय. बोलते, हे चुकीचं बोलत आहे. हे खासदारांना शोभा देत नाही आहे. ज्या आमच्या नेत्या यशोमती ताई ठाकूर या आमच्या बाबत जे सगळं चुकीचं बोलल्या जात आहे, चुकीचा वागणूक दिल्या जात आहे.
पाहिजे.
खासदारावर अन्याय होत असेल तो सहन करणार नाही.
करणार नाही, करणार नाही.
न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे. नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
बळवंत भाऊला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अन्याय करणाऱ्या सरकारचा अन्याय करणाऱ्या सरकारचा अन्याय करणाऱ्या सरकारचा नहीं चलेगी, नहीं चलेगी.
निषेध असो. निषेध असो. निषेध असो.
आमचे जे खासदार आहेत, जे खरे खासदार आहेत, जे राखीव होते, जे निवडून आले आहेत, ते त्यांना न्याय मिळालाच पाहिजे. त्यांना ऑफिस देण्यात आलं नाही. जवळपास 15 दिवस होऊन गेले. आम्ही त्यांना अप्लिकेशन पण दिलं होतं, त्यांना सांगितलं पण होतं. मागच्या खासदार ज्या निवडून आल्या त्यांना दुसऱ्याच दिवशी ऑफिस त्यांना ताब्यात देण्यात आलं. ह्या आमच्या बुद्धिस्ट व्यक्तीवर हे अन्याय, हे सरकार अन्याय करत आहे असं का? कारण माहिती आहे का, बहीण भावाच्या, त्या बहीण भावाच्या नात्याबद्दल पण बोलल्या गेलं. बहीण भावाची पाठराखण ही करणारच आहे, भाऊ बहिणीची पाठराखण करणारच आहे. हे नेतृत्व आमच्या माननीय यशोमतीताई यांनी हाती घेतलं होतं आणि शेवटपर्यंत हे त्या भावाची पाठराखण करणार आहे. मागे रवी राणा बोलले होते की ते चपला उचलतील. चपला का उचलतील? बहीण भावाची सेवा करणं हे काही वाईट नाही आहे, हे चुकीचं नाही आहे, हे समजायला पाहिजे. आता या खासदारांनी ढवळाढवळ मध्ये मध्ये करायचं काही काम नाही आहे. आम्हाला आमचं कर्तव्य माहीत आहे. आमच्या खासदारांना आमचं काम करू द्यायला पाहिजे. जे खरं राखीव, ज्यांच्याकडे खरं कास्ट सर्टिफिकेट होतं, खरे नेता खासदार आमचे बळवंत भाऊ वानखडे आहे. यांनी 10 वर्ष, 5 वर्ष हा कार्यकाळ भोगला. हा खोट्या सर्टिफिकेटवर कार्यकाळ यांनी काढलाय. खरोखर तुम्ही यांच्यावर कारवाई करायला पाहिजे, केस दाखल करायला पाहिजे. आमच्या निवडून आलेल्या खासदारावर तुम्ही अन्याय करत आहे. आम्ही आज इथे सर्व महिला काँग्रेसतर्फे इथे आंदोलन करत आहे आणि या सरकारचा निषेध करत आहे. आम्हाला ऑफिस मिळालंच पाहिजे, नाहीतर आम्ही इथे टेबल टाकून इथे बसू आणि आमच्या ज्या कार्यकर्त्यांना आम्हाला न्याय मिळवून द्यायचा आहे आणि इथे जे आमचे जनप्रतिनिधी येतील, बाकीचे जे लोक येतील, त्यांच्यासाठी आम्ही इथे टेबल टाकून बसू आणि आम्हाला तात्काळ दिलं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू. धन्यवाद.
आज आम्ही या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला आलेलो आहोत आणि महिला काँग्रेस अतिशय सक्षम आहे. सगळ्या यशोमतीताई ठाकूर आहेत. ज्या प्रकारे यशोमतीताईंनी न्यायासाठी जो त्या दिवशी ते लढा दिला आणि काय खोटं आहे हो, खरं बोलताय. जर एक खासदार निवडून आलेले आहेत, 4 तारखेला तुम्ही खासदार निवडून आले आहेत, त्यांना सर्टिफिकेट मिळालेलं आहे निवडून यायचं, मग तुम्ही त्यांना का बरं ऑफिस देत नाहीये? म्हणजे आम्हाला प्रत्येक गोष्टीत संघर्ष करावा लागणार आहे. आम्ही निवडून आलेलो आहोत आणि लोकांनी निवडून दिलेलं आहे, ते लोकप्रतिनिधी आहे, म्हणून आम्ही आपल्यासमोर इथे फक्त न्याय मागायला आलेला आहे की आम्हाला आमचं ऑफिस मिळालंच पाहिजे. का यशोमतीताई का भावाचं रक्षण करू शकत नाही? तुम्ही त्यांना आज वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज तुम्ही व्हायरल करता आणि म्हणता की आमच्या खासदारांवर अन्याय होतोय, हे करताय हातला. अरे का, एक यशोमती ताई एक सिंगल वुमन आहे, हे लक्षात घ्या. आणि त्यांना भाऊ मानलेला आहे, आम्ही सगळ्यांनी भाऊ मानलेला आहे त्यांना. आणि एक सिंगल वुमन आणि एक त्यांना यजमान नसल्यावर एका भावाची पाठराखण करणे, का भावानीच पाठराखण केली पाहिजे बहिणीची? बहिणीने सुद्धा पाठराखण केली पाहिजे. म्हणून आम्ही सगळ्या महिला काँग्रेसच्या, महाराष्ट्र महिला काँग्रेस प्रदेश पदाधिकारी असो, फारच आक्रमक होणार आहे. जर आम्हाला न्याय मिळणार नाही, बस झाला आता, यशोमती ताईला संघर्ष करावा लागणार नाही. महिला काँग्रेसच्या सगळ्या प्रतिनिधी, सगळे सभासद आम्ही त्यांच्या सोबत आहोत आणि आम्ही न्यायासाठी नेहमी आम्ही पूर्ण न्याय आम्ही मागणारच आहोत. म्हणून मला आपल्याला विनंती करतो की आपण आपलं ऑफिस आमच्या खासदारांना द्यावं, अन्यथा आम्ही समोर एक टेबल लावून, एक समोर ऑफिसच्या समोर एक टेबल लावून आमच्या जनतेचे प्रश्न पहिले सोडवा. खूप मोठे प्रश्न आहेत हो, भयंकर मोठे प्रश्न आहेत. आज तुम्हाला पोलीस भरतीच्या प्रश्नावर तुम्ही बोलत नाही. अरे इथे पालकमंत्री येऊन बोलतात आणि एक शब्द रोजगाराबद्दल बोलत नाही. किती मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. आज तुम्ही तुमच्या पोलीस भरतीबद्दल बोलत नाही. म्हणून म्हटलं की आम्ही न्यायासाठी नक्की लढणार आहे आणि महिला काँग्रेस, काँग्रेस पक्ष हा नेहमी सक्षम आहे आणि महिला आम्ही आक्रमक झाल्यासारखे राहणार नाही. आम्ही सर्व यशोमती ठाकूर ताईच्या सोबत आहोत आणि यशोमती ताईसाठी आम्ही संघर्ष करणार आहोत.
दलिताचा हा जो खासदार निवडून आलेला आहे, हा सर्वसामान्यातून निवडून आलेला आहे आणि ओरिजिनल कास्ट सर्टिफिकेट असताना हाच या खासदाराला आज साधे जिल्ह्याचे पालकमंत्री येतात आणि ऑफिसमध्ये बसतात. या दलित खासदार असल्यामुळे त्यांना बसावंसं असं सुद्धा म्हणू शकत नाही. ही फार जातीयता या जिल्ह्यामध्ये बीजेपी सरकार करत आहे. म्हणून यासाठी कोणत्याही पद्धतीचा लढा द्यायचा असला तर आम्ही सर्व बहुजन लोक, दलित लोक, मुस्लिम लोक सर्व तयार आहोत. यासाठी कोणत्याही पद्धतीचा लढा द्यायला तयार आहोत आणि यासाठी काही जर करता आलं तरी आम्ही करण्यास तयार आहोत. धन्यवाद.
रेडी आहे का?
ओके.
रोल.
आज अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अमरावती शहर काँग्रेस व महिला काँग्रेसच्या वतीनं एक निवेदन देण्यात आलं. निवेदनाची पार्श्वभूमी आपल्या सर्वांना माहिती आहे. गेल्या मागील महिन्यात 4 जूनला निकाल लागल्यानंतर भाजपच्या आणि भाजपच्या मित्रपक्षाच्या हा पराभव अतिशय जिव्हारी लागला. खोट्या जात प्रमाणपत्रावर निवडून आलेल्या खासदार नवनीत राणा या परत खोट्या जात प्रमाणपत्रावर निवडणूक लढण्यास पुढे गेल्या, पण अमरावती जिल्ह्यातील सुज्ञ जनतेनं त्यांना नाकारलं. सरपंच, पंचायत समिती मेंबर, जिल्हा परिषद मेंबर, त्यानंतर आमदार ते खासदार असा प्रवास असलेल्या बळवंतराव वानखडेंची खिल्ली उडवण्याचं काम या ठिकाणी भाजपचं सोशल मीडिया आणि युवा स्वाभिमानचं सोशल मीडियाचे एक दोन काही तथाकथित पत्रकार आहेत, तिथे ते पेज चालवतात आणि यशोमतीताई सारख्या महाराष्ट्राचं कॅबिनेटपद ज्यांनी भूषवलं, ज्या ऑल इंडिया काँग्रेसच्या वर्किंग कमिटीमध्ये आहेत, अशा महिला नेतृत्वांबद्दल अतिशय घाणेरड्या शब्दामध्ये गलिच्छ राजकारण करण्याचं काम भाजपचे पदाधिकारी आणि IT sale करत आहे. याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगेबाबा आणि भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांच्या या जिल्ह्यामध्ये सर्व धर्म समभावानं सर्वजण राहतात, परंतु गेल्या भाजप सरकारच्या काळामध्ये वारंवार मराठा आरक्षणाचा विषय असो, ओबीसी आरक्षणाचा विषय असो, धनगर आरक्षणाचा असो, मुस्लिम आरक्षणाचा असो, या सर्व गोष्टींची जी तारांबळ उडते ती भाजप सरकारच्याच काळात उडते. आणि म्हणून हिंदू मुस्लिम तणाव कसा निर्माण होईल याचा एक प्रयत्न विद्यमान राज्यसभा खासदार अनिल बोंडे यांनी केलाच होता. आणि मग हिंदू मुस्लिम तणावाला खतपाणी घालण्याचं काम अमरावतीमध्ये महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये अनिल बोंडेंनी केलेलं आहे. आणि तेच अनिल बोंडे 13 जूनला जेव्हा बळवंतराव वानखडे पत्र देतात की मला खासदार कार्यालय जनतेच्या कामासाठी आवश्यक आहे, ते मला प्रदान करण्यात यावं, आणि तिथून 6 दिवसांनी 19 जूनला अनिल बोंडे पत्र देतात. मग 1.5 वर्ष झाले तुम्ही राज्यसभेचे खासदार आहात, तुम्ही 1.5 वर्ष का पत्र दिलं नाही? आणि त्याच ऑफिसमध्ये 2 ऑफिस करण्याचं मानस अनिल बोंडे जिल्हाधिकाऱ्यांना सांगतात. मग भाजपचा खासदार आणि काँग्रेसचा खासदार यांच्या विषयांची विचाराची गोपनीयता कशी राहणार? आमदार खासदारांनाही गोपनीयतेची शपथ दिली जाते आणि म्हणून मग इथं एवढे मोठे कार्यालय आणि एवढे चेंबर रिकामे असताना त्याच ऑफिसचा आग्रह का? त्या ऑफिसचा आग्रह याच्यासाठी आहे की कुठेतरी खऱ्या अर्थानं 30 वर्षानंतर काँग्रेस या ठिकाणी पंजा या चिन्हावर विजयी झाली. महाविकास आघाडीनं मेहनत घेतली, जनतेने भाजपच्या विद्यमान खासदाराला नाकारलं. दलित बहुजनांची मुस्लिमांची मतं घेऊन त्या खासदार झाल्या होत्या, परंतु त्यांनी त्या मतदारांना चाट दिली आणि विकास कामं दूर ठेवले आणि जातीभेद आणि धर्मांची कशी भांडणं होतील याचं खतपाणी या ठिकाणी या जिल्ह्यात घालण्यात आलं आणि मग हे घातल्यामुळं आज जिल्ह्यातलं वातावरण चिघळलेलं आहे. आता निवडणुका संपलेल्या आहेत. फुले शाहू आंबेडकरांच्या सर्व धर्म समभावाच्या विचाराचा हा महाराष्ट्र आहे. महाविकास आघाडीला जनतेनं पूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशात सुद्धा कौल दिलेला आहे आणि म्हणून हा कौल पचवता येत नाही. हा कौल पचवून घ्यावा आणि खासदार बळवंतराव वानखडेंना त्यांचं काम करू द्यावं. यशोमती ठाकूर चौथ्यांदा आता आमदार होणार आहेत. तीन निवडणुका त्या जिंकलेल्या आहेत. त्यांच्याबद्दल टीका टिप्पणी करणं एका महिला खासदारांना, माजी खासदारांना शोभत नाही. त्या आमचा अभिमान आहेत. त्यांनी प्रचंड विकास कामे केलेली आहेत. महिला बालकल्याण मंत्री असताना महिलांना न्याय देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि मग अशा पार्श्वभूमीवर हा विजय पचवता येत नसल्यामुळं विरोधकांनी सोशल मीडियावर आणि जिल्हाधिकारी कार्यालय ज्या पद्धतीनं दुजाभाव करत आहे, त्या गोष्टीचा सुद्धा आम्ही या ठिकाणी काँग्रेस कमिटी व युवक काँग्रेस निषेध करतो.